येणाऱ्या काळात UPI पेमेंटद्वारे पेमेंट करणं अनेकांना सोपं वाटत आहे, परंतु काहींना हे नकोसं सुद्धा वाटत आहे. तर येणाऱ्या काळात UPI payment याद्वारे पेमेंट केल्यानंतर कर हा लागू शकतो असं अनेकांचं मत आहे. तसं होऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही जरूर कळवा. देशभरात 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केला गेला. दिल्लीतील कर्तव्य पथावर होणाऱ्या या सोहळ्याच्या राष्ट्रीय कार्यक्रमासाठी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन हे प्रमुख पाहुणे होते. पुढे काय झालं बघा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मॅक्रॉन कालच भारतात दाखल झाले. त्यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावलेल्या UPI पेमेंटचा डेमो दिला. त्यासाठी त्यांनी आधी चहाच्या दुकानात चहा घेतला आणि मग पेमेंट केलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन हे दोघेही राजस्थानची राजधानी जयपूरमधील एका चहाच्या दुकानात गेले. या ठिकाणी त्यांनी चहा मागवला आणि दुकानाच्या आवारातून बसून दोघांनी गरमागरम चहाचा आस्वाद घेतला. चहा घेतल्यानंतर पंतप्रधानांनी आपल्या स्मार्टफोनमधून चहावाल्याला UPI पेमेंटही केलं. छोट्या छोट्या पेमेंटसाठी हे UPI payment भारतात किती प्रभावी ठरलंय याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी मॅक्रॉन यांना दिली. दरम्यान भारतानं विकसित केलेल्या या पेमेंट गेटवेचं एक प्रकारे पंतप्रधानांनी मार्केटिंग केलंय. फ्रान्समध्ये अद्याप UPI सारखी इन्स्टंट पेमेंटची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे हे UPI payment gateway काम कसं करतं याची माहिती पंतप्रधान मोदींनी मॅक्रॉन यांना दिली.